नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी तसेच देशातील शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगताना खूप आनंद होत आहे की पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता हा शेतकऱ्यांना नक्की किती तारखेला मिळणार याची फिक्स तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केले होते, म्हणजेच ज्या शेतकऱ्यांनी नवीन आवेदन केले होते, अशा शेतकऱ्यांना देखील ही चार हजार रुपयाची रक्कम मिळणार आहे. तर मग मित्रांनो, काय आहे ही बातमी आणि नेमका किती तारखेला वितरित होणार आहे हा न पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता, यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. तर चला मग देर न करता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशभरातील तसेच महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना दर चार महिन्याच्या अंतराने दोन हजार रुपयाची रक्कम वितरित केली जात आली आहे. आणि मित्रांनो, अशाच एकूण सतरा हप्त्याचे वितरण सुरळीतपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात करण्यात आलेले असून असे एकूण चौतीस हजार रुपये देशभरातील तसेच महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डी बी टी प्रणालीद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे वितरित करण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, अद्यापही शेतकऱ्यांना अठरावा हप्ता मिळालेला नव्हता. तसेच देशभरातील शेतकऱ्यांना अठरावा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा होती आणि शेतकरी ह्या योजनेअंतर्गत हा हप्ता कधी वितरित केला जाणार या प्रतीक्षेत होते. पण मित्रांनो, आता पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरा हप्ता नेमका किती तारखेला वितरित करण्या करण्यात येणार याची फिक्स तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगताना खूप आनंद होत आहे की ज्या शेतकऱ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केले होते, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी सी एस सी केंद्रावरून तसेच आपले सरकार केंद्रावरून या योजनेसाठी अप्लाय केले होते, अशा शेतकऱ्यांना देखील या योजनेचा हप्ता म्हणजेच पहिला हप्ता मिळणार आहे. तर मग मित्रांनो, चला अखेर शेवटी आपण जाणून घेऊया की नमो शेतकरी सॉरी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता हा शेतकऱ्यांना येणाऱ्या वीस सप्टेंबर रोजी सरळ डी बी टी प्रणालीद्वारे वितरित करण्यात येणार आहे. फक्त शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अजूनही आपल्या बँकेशी आधार संलग्न केलेले नसेल तसेच बँक खात्याची ई के वाय सी केलेली नसेल तर त्वरित ते बँकेत जाऊन करून घ्यावी, अन्यथा तुम्हाला या योजनेचा अठरावा हप्ता मिळू शकणार नाही, याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करून घ्या.